पानकोबी म्हटलं की बऱ्याच जणांना पानकोबीची भाजी बिलकुलच आवडत नाही किंवा पानकोबी म्हटलं तर ते नाकंसुद्धा मुरडतात. पण आजची जी रेसिपी आहे ती जर तुम्ही पाहिली किंवा ती जर तुम्ही बनवली तर ते आजपासून पानकोबी नक्की खाल. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करताय. तर इथे बघा, मी घेतली आहे एक पानकोबी. पानकोबीच्या वरचे जे पान आहे ते मी काढून टाकलेले आहे आणि आता चार भागामध्ये मी याला कापून घेणार आहे. पानकोबी चार भागामध्ये कापून जर आपण चिरली किंवा किसली तर ती व्यवस्थित किसल्या जाते किंवा व्यवस्थित चिरल्या जाते. म्हणून कधीही जेव्हा आपल्याला पानकोबीची भाजी बनवायची आहे किंवा पानकोबीची रेसिपी बनवायची आहे तेव्हा आपण तिला चार भागामध्ये कापूनच समोरची डिश बनवणार आहोत. तर इथे बघू शकता, अशा प्रकारे मी चार भागं करून घेतलेले आहे. आता मला याचा फक्त एक भाग लागणार आहे म्हणून मी याचा एकच भाग इथे वापरणार आहे. आता आपण जी पानकोबी घेतलेली आहे तिला बारीक बारीक अशी चिरून घेऊया किंवा आपण किसणीवर सुद्धा हिला बारीक अशी किसून घेऊ शकतो. तर इथे मी छान अशी बारीक हिला चिरून घेणार आहे. पानकोबीची भाजी खायला बऱ्याच जणांना कंटाळा येते किंवा पानकोबी म्हटलं तर ते नाकसुद्धा मुरडतात. तेव्हा जर आपण अशा प्रकारे किंवा पानकोबीची जी ही रेसिपी आहे ती जर बनवली तर नक्की सर्वजण आवडीनं खातील. तर इथे बघू शकता, मी एकदम असा बारीक पानकोबी हा चिरून घेतलेला आहे आणि आपल्याला अशाच प्रकारची पानकोबी इथे हवी आहे. आता आपण इथे जे बारीक पानकोबी चिरून घेतली आहे त्याच्यामध्ये आपण एक चम्मच असं बेसन पीठ घालणार आहे. तसेच अर्धा वाटी आपण इथे बारीक रवा घालणार आहे. तसंच अर्धा वाटी आपण इथे कणिक घालणार आहे. याच्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. आता काही मसाले याच्यामध्ये ॲड करून घेऊया. त्याच्यासाठी बघा, एक चम्मच असं मी तिथे इथे घालून घेतलेलं आहे, अर्धा चम्मच तिखट घातलेला आहे, तसंच अर्धा चम्मच हळद घातलेली आहे. आता आपल्याला थोडा ओवा इथे घालायचा आहे आणि ओवा घालताना याला छान असा क्रश करून घालायचा, जेणेकरून याचा जो स्वाद आहे हा पानकोबीला छान असा लागला पाहिजे. आता सगळं साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे बघू शकता, ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला हे सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं साहित्य मिक्स झालं आहे आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून याची एक छान असा डो तयार करून घेऊया. तर इथे बघू शकता, मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि इथे बघू शकता, आपलं एक पानकोबीचं छान असं डो तयार झालेलं आहे. आता आपल्याला एकदम घट्ट असा डो बनवायचं नाही, तर आपल्याला असं छान असा आसटसर असा डो इथं तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, ज्याप्रमाणे आपण पराठ्यासाठी कणिक मळतो तेवढी आपल्याला दाट ठेवायची नाही, तर आसटसर अशी कणिक इथे ठेवायची आहे. तर आता आपण याला 5 ते 10 मिनटं रेस्टसाठी ठेवूया, कारण की आपण याच्यामध्ये रवा वापरला आहे आणि रवा छान असा मुरण्यासाठी 5 ते 10 मिनिट सहज लागतो. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीवर ही जी कणिक आहे ही पूर्णतः काढून घ्यायची आहे. कणिक किती काढल्यानंतर आता चाळणीत आपल्याला अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या छान अशा वड्या पडल्या जातील. तर बघू शकता एकसारखी अशी ही कणिक आपल्याला थापून घ्यायची आहे. आता एकीकडे आपल्याला गॅसवर पाणी उकळायला ठेवायचं आहे. इथे बघू शकता पाण्याला खळखळून अशी उकळी फुटलेली आहे आणि त्याच्यावरच ठेवायची आहे आपल्याला ही चाळणी. चाळणी ठेवल्यानंतर आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण आणि 10 मिनिटं आपल्याला मोठ्या गॅसवर याला शिजू द्यायचं आहे. तर इथे बघू शकता 10 मिनिटं झालेले आहे आणि आपल्या इथे कोबीचं सारण जे आहे ते छान असं शिजून तयार झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया आणि 10 मिनिटं थंड करायला ठेवूया. आता इथे बघू शकता आपण एक वेळा इथे थोडंसं चेक करूनसुद्धा पाहूया की हे पूर्ण शिजलं की नाही. तर जेव्हा चाकू मी याच्यामध्ये घातला तो कोरडा निघाला, म्हणजेच आपलं जे हे सारण आहे किंवा आपल्या ज्या वड्या आहे त्या शिजलेल्या आहे. आता 10 मिनिटं पूर्ण झालेले आहे आणि इथे हे जे कोबीचं आपण एक प्रकारचं वड्यासाठी जे सारण तयार केलं होतं ते छान शिजून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्या छान एकसारख्या अशा वड्या पाळून घ्यायच्या आहे. ते मी चौकोनी अशा वड्या पाळून घेत आहे. तुम्ही इथे तुमच्या आकारानुसार किंवा तुमच्या हिशोबानुसार इथे वड्या पाळून घेऊ शकता. खूप चवीला चविष्ट अशा ह्या कोबीच्या वड्या बनून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्ही याच्या आधी अशा प्रकारे वड्या कधी बनवले का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता छान अशा आपल्या वड्याला कापून झालेला आहे आणि आता ह्या ज्या वड्या आहे ह्या आपण काढूनसुद्धा घेऊया. कधी जर आपल्याला काहीतरी वेगळं खावं असं वाटत असेल किंवा जर आपल्याला कोबी बिलकुलच खायची इच्छा नाही आणि तरीही बाजारातून जर आपल्या घरी कोबी आणल्या गेला असेल आणि आता ह्या कोबीचं आपल्याला करावं काय असा प्रश्न पडत असेल तेव्हा आपण अशा प्रकारची कोबीच्या वड्या नक्कीच बनवू शकतो. खूप चवीला चविष्ट अशा ह्या कोबीच्या वड्या बनवून तयार होतात. तर इथे बघू शकता पूर्ण वड्या मी अशा प्रकारे काढून घेतलेल्या आहे. ह्या वड्या आपण वाफेवर शिजवल्या आहे, त्याच्यानं जेव्हा आपण काढतो तेव्हा त्या सहज निघून तयार होतात. आता आपल्याला गॅसवर ठेवायची आहे कढई. आता आपण ह्या ज्या वड्या आहे ह्या छान अशा खमंग तळूनसुद्धा घेऊ शकतो किंवा जर तळून न घेता आपण याला छान अशा फोडणी देऊनसुद्धा खूप चवीला चविष्ट अशा वड्या बनवून तयार होतात. तर इथे मी कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तर इथे बघू शकता तेल छान असं आपलं कडक झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं जिरं घालूया. जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे हिरवी मिरची. तर इथे मी हिरवी मिरची छान अशी चिरून घेतली होती आणि तीच या फोडणीमध्ये मी घालत आहे. आता छान अशी हिरवी मिरची झाली की याच्यामध्ये आपल्याला 2 चम्मच असे छान असे तीळ घालायचे आहे. तीळ घातला की आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य छान असं शिजत आलं की याच्यावर आपल्या ज्या वड्या आपण केलेल्या होत्या त्या वड्या अशा प्रकारे आपल्याला घालून घ्यायच्या आहे. पूर्ण वड्या घालून झाल्या की आपल्याला याच्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून आपल्याला ह्या वड्या छान अशा परतून घ्यायच्या आहे. आता आपण ह्या वड्या तळूनसुद्धा घेऊ शकत होतो, पण तळल्यापेक्षा जर आपण असा तिळाचा तडका देऊन जर ही वडी बनवली खूपच चवीला चविष्ट अशी ही वडी बनवून तयार होते. म्हणून मी इथे तिळाचा तडका देऊनच ही वडी बनवून घेणार आहे. तर इथे बघा, आता मी छान अशी याला परतून घेणार आहे. परतून घेतल्यानंतर आपल्याला 5 मिनटं ही वडी छान अशी या फोडणीमध्ये होऊ द्यायची आहे. म्हणजे जो आपण तडका दिला तो तडका पूर्णतः या वडीमध्ये उतरेल आणि आपली वडी ही खमंग बनेल. ज्यांना कुणाला पानकोबी बिलकुलच आवडत नाही त्यांच्यासाठी स्पेशल ही वडी आहे. किंवा जर आपल्याकडे कोणी पाहुणे आले आणि आपल्याला वेगळं असं बनवायचं असेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारची खमंग वडी बनवू शकतो. किंवा मुलांना जर कधी काहीतरी वेगळं खावंसं वाटलं तेव्हासुद्धा आपण पानकोबीची अशी वडी नक्कीच बनवू शकतो. तर इथे बघू शकता आपली छान अशी वडी बनवून तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.